दारूसाठी पैसे दिले नसल्याने ब्लेडने हल्ला. मालगाव येथील घटना, परस्पर विरोधी फिर्याद दाखल. मालगाव तालुका मिरज येथे दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या रागातून एकावर ब्लेडने हल्ला करण्यात आला. या प्रकरणी गौस बाबासाहेब मुजावर हे जखमी झाले आहेत, तर ब्लेडने हल्ला करणाऱ्याला देखील बेदम चोप देण्यात आला आहे. त्यामुळे पोलिसात परस्पर विरोधी फिर्याद देण्यात आली आहे.
या प्रकरणी गौस बाबासाहेब मुजावर यांनी बहादूर चांद देसाई राहणार मालगाव याच्या विरुद्ध, तर इम्तियाज बहादूर देसाई यांनी गौस बाबासाहेब मुजावर, राजू बाबासाहेब मुजावर, आयान राजू मुजावर सर्व राहणार मालगाव तालुका मिरज यांच्या विरुद्ध फिर्याद दाखल केली आहे. गौस मुजावर हे मालगावमधील शिवाजी चौक येथून कामासाठी निघाले होते. त्यावेळी बहादूर देसाई हा त्या ठिकाणी आला. त्याने गौस मुजावर यांच्याकडे दारू पिण्यासाठी पैशाची मागणी केली. गौस यांनी पैसे देण्यास नकार दिला. त्यामुळे बहादूर याने गौस यांच्या मानेवर, गालावर आणि हातावर ब्लेडने हल्ला करून गंभीर जखमी केलं. यावेळी बहादूर याला गौस, राजू आणि आयान या तिघांनी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या प्रकरणी परस्पर विरोधी फिर्याद दाखल झाल्याने पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. मिरज ग्रामीण पोलीस याबाबत अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.